नमस्कार. salpapadi stand किंवा feni stand म्हणून ओळखले जाणारे हे स्टँड तांदळाच्या पापड्या बनवण्यासाठी वापरले जाते. कमी इंधनातून झटपट पापड्या बनवण्याकरता हे स्टँड कसे उपयुक्त आहे याविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. वरती आय बटनमध्ये व व्हिडिओ खालील डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ लिंक आहे. हे स्टँड कोणत्याही कारखान्यात बनत नाही. काही शहरात स्थानिक कारागीर हा गृहोद्योग करतात, त्यामुळे काही ठराविक दुकानात हे स्टँड आपण खरेदी करू शकतो. पुणे शहरात तुळशीबाग मार्केट एरियातील
निकिता.
या दुकानात आपल्याला हे स्टँड मिळेल. इथे आपल्याला सालपापडी स्टँडचे दोन प्रकार पाहायला मिळतील. स्टीलचे चमकणारे हे स्टँड आहे. या स्टँडबरोबर आपल्याला बारा ताटल्या मिळतील. दुसरे हे स्टील स्टँड आहे. हे जरी कमी चमकत असले तरी या स्टँडवर एक छोटे हँडल जोडलेले आहे, ज्यामुळे स्टँड हाताळणे सोपे जाते. दोन्ही स्टँडची तुलना केली, स्टँडला फारशी फिनिशिंग केलेली नाही. याच्या पट्ट्या रिबीटने स्टँडला जोडलेल्या आहेत. या पट्ट्या टोकदार व धारदार आहेत. स्टँड अधिक सिमेट्रिकल आहे. या स्टँडचे फिनिशिंग उत्तम आहे. पहिल्यापेक्षा हे जाड देखील आहे. दोन्ही स्टँडबरोबर प्रत्येकी बारा प्लेट मिळतात. या प्लेट जास्त चमकतात, पण या प्लेट पातळ आहेत, एक लेवलच्या वाटत नाहीत. दुसऱ्या प्लेट मात्र एकसमान व पुरेशा जाड आहेत. हे दोन्ही स्टँड एकाच आकाराचे आहेत, साधारण सहा इंच उंचीचे. प्लेटची साईज देखील साधारणतः सारखीच आहे. हे दोन्ही स्टँड स्टीलचेच दिसतात, पण चमकणारे सर्व सोने नसते ही म्हण इथे लागू पडते. हे स्टँड उत्तम क्वालिटी स्टेनलेस स्टीलसारखे चमकते आहे. याला लोहचुंबक अगदी सहजी चिकटते. म्हणजे हे स्टँड स्टेनलेस स्टील पत्र्यापासून बनलेले नाही, म्हणूनच हे थोडे कमी किमतीत आहे. हे स्टँड वापरल्यावर स्वच्छ कोरडे करून तेलाचे बोट लावून व्यवस्थित पॅक करून ठेवायला लागेल, तर ते पुढे गंजणार नाही. तिचे स्टँड चमकत जरी नसले तरी याला लोहचुंबक बिलकुल चिटकत नाही. म्हणजे हे स्टँड बनवण्यासाठी स्टेनलेस स्टीलचा पत्रा वापरला आहे, त्यामुळे हे स्टँड आपण दीर्घकाळ वापरू शकतो. हे दोन्ही स्टँड आपल्याला पुणे शहरात तुळशीबागेत
निकिता.
या दुकानात मिळतील. इथे फोन नंबर दिलेला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील फोन नंबर व पत्ता दिला आहे. हा स्पॉन्सर किंवा पेड व्हिडिओ नाही, फक्त दर्शकांच्या आग्रहाखातर इथे दुकानाचा नंबर दिला आहे. आपण फोनवर देखील ऑर्डर करू शकता. संपूर्ण भारतात या दुकानातून कुरिअरमार्फत डिलिव्हरी दिली जाते, त्यामुळे पुण्याबाहेर देखील हे स्टँड आपल्याला घरपोच मिळू शकते. आपला अनुभव नक्की सांगा खाली कॉमेंटमध्ये व अशी महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार.